काय बोलते तू?
નથી આવતી.
गुजराती तुला येते बोलता?
મને બધું ગુજરાતી આવશે.
हा बोल, काय म्हणते तर बोल ना.
શું કેવું શું કેવું તમારી સાથે ગુજરાતીમાં શું વાત કરું મને?
आता तुला जे येते ते बोल बापा. जसं आपण मराठीत बोलतो तसंच त्याच्या भाषांतर तू गुजरातीमध्ये कर.
શું કેવું મને?
हा
મારા સાથે વાતો તો કરો તો તમે ગુજરાતીમાં વાત કરું.
हा, आता तू जसं बोलते माझ्यासोबत तसं बोल ना. मग मी मराठीत बोलते, तू गुजरातीत बोल. मी नाही का कुरडी खात आहे बघा, कुरडी तळलेली आहे.
કુરુડી ખાય છે.
आता मी कुरडी खात आहे, खाते कुरडी. हे बघा, इथे कुरडी तळून घेतलेली आहे. हे इथे मी कुरडी खाते. बोल ना तू.
કુરુડી.
हं?
તને ખબર છે ને, મને સાબુદાણા પાપડ આવડશે.
हं, हं.
મારા સાથે સાબુદાણા પાપડ ના ફ્રાય કર્યો, કેમ?
हा हा.
કેમ નથી કર્યો?
साबुदाणा पापड तळून द्यायचे आहे. हं, तर ते साबुदाणा पापड उद्या तळून. आता जेवण करायचं ना.
સવારે તો ઉપવાસ છે મારો.
हा,
ના.
उपवास आहे ना, चालते ना उपवासाला?
ના, નથી નથી.
नाही चालते, चालते चालते बाळा.
ઉપવાસ માટે નથી. નથી નથી.
हे बघा, मला आरचीने मेहंदी काढून दिली अशी.
આ ખાવાનું ખાવાનું આ જો આ ડોડા. એ ભવાની.
काय ग, काय करत आहे तू?
बसली आहे.
बाय बाय.
बसली आहे.
बसली आहे.
આને ગુજરાતી નથી આવતી છોકરીને.
हिला पण गुजराती येते आणि याला पण येते. दोघा बहीण भावांना गुजराती येते, एक्सपर्ट आहे दोघं पण. आरचीने मस्त केस कापले आज.
મારું ખર્ચો થઈ છે.
आ
મારો ખર્ચો થઈ આજ.
तारा खर्च
હા.
किती? दीडशे रुपये.
હેર સ્પા બાકી છે.
हम्म.
વો મને નથી કરવાની, તમે જ કરવાનું છે હેર સ્પા.
अ, अजून
ગણપતિના પહેલા કરવા.
आ
ગણપતિના પહેલા.
ના, પેલા નથી, પછી કરવા લીધું તમે.
काय झालं?
પછી.
પેલા નથી, પછી પછી
પછી એટલે?
પછી એટલે
પછી એટલે म्हणजे बादमध्ये, नंतर.
ના ના, તમે દિવાળી ટાઈમમાં કરવા લીધું.
નહીં નહીં નહીં, બે મહિના થઈ ગઈ છે.
बे महिन्याचे.
તમે તો નવરાત્રમાં કરવા લીધું તમે.
હવે ગણપતિ બેસવાની આપણા ઘરે.
हम्म.
ના, ઓલે ટાઈમમાં નથી.
તો એટલે.
दोघही जण जवळ जवळ या आणि बोला. हम्म.
ગણપતિ ગણપતિના ટાઈમમાં નથી હેર સ્પા આનું.
हम्म. तुझं काय म्हणणं आहे, दे त्याला उत्तर.
આ બીજી છે મોબાઈલમાં.
हा हा, बिजी थे.
ગાંડ, આ ગાંડી છે. આ ગાંડી છે. શું થયું?
काय म्हणते तू?
શું થયું?
छू छयू
થયું નહીં, થયું. થયું થયું.
छू थयू.
हा, થયું થયું.
મારું બાપ મારું બાપુ અહીંયા નથી. મને હું તો ગુજરાતીમાં એક્સપર્ટ છે મારા બાપુ.
हा, एक्सपर्ट.
મને તો આપણા એક્સપર્ટ છે.
बराबर, राईट.
તમે નથી આવતી એટલો ઘરમાં, તમે જ ગુજરાતી નથી આવતી.
पण नाही नाही, मला नाही येत गुजराती.
એટલા સરળ આવશે.
हा, मला सगळं येते. हिंदी वगैरे येते लागत, तर मराठी येते.
हिंदी तो मुझे भी आती है.
हा, पण गुजराती नाही येत. ती एक छोटी मा मासी आहे, तिला येते गुजराती. तिच्यापासून आता तुम्हाला गुजरातीचे सब्जेक्ट होते म्हणून तुम्ही गुजराती शिकले, मला नाही येत. बराबर, राईट, I am right.
Hundred
<laughs> आमच्या आरचीने आज मस्त हेअर हेअरकट केली मस्त.
त्याला फोन लावू का मोबाईलवाल्याला? तो आणून का म्हण.
दाखव ग, दाखव आरची.
હા,
बघा आरची, मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेराने.
तो बोला ऑर्डर करायला आमची हेअर कवर.
दाखव, बॅक कॅमेराने दाखवते तुझा हेअर म्हणजे कट दाखव ना. हे बघा, मग समोर हो, समोर हो, समोर हो, समोर हो, समोर हो.
મને પણ જોયું છે તમારું કટ. મને પણ જોયું છે, મને પણ જોયું તમારું હેર કટ.
हम्म. हे बघा, अशी कट केली आहे आरचीने मस्त छान मस्त नेली होती तिला.
लो
અહીંયા આવો, અહીંયાથી કરો તમે, અહીંયાથી કરો.
मस्त की झाले झाले झाले.
दिसत आहे बरोबर.
हा हा, छान मस्त. कसे वाटते नक्कीच सांगायचं बरं कमेंटमध्ये.
મને જોયું છે, મને જોયું.
हं, झाले झाले.
અહીંયાથી કરો.
समोरून पण छान
આ છોકરી મને પણ જોવાનું છે, મને પણ જોયું છે.
छान झाले.
અહીંયાથી કરો ને તમે, મને પણ જોવાનું છે તમારું બેકની હેરસ્ટાઈલ. આ હાથ લગાવીને કરો તમે. એટલો કરવાનું છે, હાથ લગાવવાનું છે, એટલો નથી. આ.
काय झालं रे तुला पक्का पक्का करायला? झाले छान.
रोलिंग असे केस आता रोलिंग चांगली दिसन, स्ट्रेटनिंग नाही.
हा, रोलिंगच छान दिसेल.
कारण की आता हे झाले ना, पहिले स्ट्रेट होते म्हणून नाही होते ते रोलिंग माझे.
हम्म.
आता स्ट्रेट थोडी नाही, आता हे आहे तर रोलिंग चांगली दिसन है ना.
हम्म. हम्म.
गणपतीत रोलिंग करेल.
बराबर, ओके. चल, काय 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 म्हटलं त्याला? कुठून का?
थोडे थोडे समोरून समोरून लेअर करून मागितली.
हा, तर काय म्हणे? नाही म्हणे.
चांगलं दिसन म्हणून.
हो का? छान वाटते.
जास्त वाटत नाही केल्यासारखे. लंबे राहिले ना तर तुझे जर केले ना मस्त वाटत, जाडे जाडे पण केस.
पण मला करायचीच नाही बाळा.
तो तो म्हणे मेहंदी नाही लावली, माझ्या डोक्यात लागतो
हा, तर मग हा.
तसं तू लावते ना, मग हेअरफॉल होते खरंच. पण तुझे नाही होत.
नाही.
चांगलं नाही राहत मेहंदी कलर.
आता काय होते आता, एवढे तर लावते. काय म्हणते, तुझं काय म्हणणं आहे? आता हेअर स्पा करायचा आहे तुला?
गणपतीच्या एक दोन दिवसा पहिले जाऊन तेव्हाच एक एक दोन दिवसा पहिले जाऊन ना टाइम राहील का?
ओके. हा.
डेकोरेशन मध्ये बिझी राहायची मी आता तू.
नाही बापा, तेव्हा नाही होत.
मग केव्हा होते? पुढच्या रविवारी साडी पाहायला जाऊन तेव्हा.
आ? तर करायचं असेल तर बघू आता मग नंतर कधीतरी.
चला, मी मस्त कुरडी तळलेली आहे आणि मला आवडते मस्त उन्हाळ्यात बनवलेली कुरडी. आता भाजी मांडली आहे, भात मांडलाय, पोळ्या टाकायच्या. आरचीला घ्यायची आता साडी, आजच घ्यायची होती. बघा, आरचीने मेहंदी लावून दिली मला परवाच्या दिवशी. <laughs> आरचीला आता साडी घ्यायची आहे. तर आज
पहिलेच पैसा
तर बघू, तिच्या लाईक साडी मिळेल तर तिला साडी घेऊन देईन. महागच मिळणार बाळा, अशी दोन चारशेची थोडी साडी मिळणार आहे, हजार दोन हजाराची, ते दोनच्या वरच होणार आहे. तर बघू आता कधी मुहूर्त निघते तर तिला साडी पण घेऊन द्यायची आहे.
का
आरचीला म्हटलं साडी घेऊन द्यायची आहे.
हा हा
पैसे दिला ना तू तिला राखीमध्ये, तर मग तिला
हा तरी तर म्हणून राहिले खतमच नाही झाले म्हणजे अजूनच पाहिजे म्हणते.
पाहिजे नसं म्हणते तिला पैसे.
अजून पाहिजे पाहिजे म्हणते, किती देते?
किती किती डिमांड ठेवली होती तिने?
दहा हजार ठेवले होते. अक्कल वक्कल आहे का पोट्टीले पहिलीच रा? हा? आता पण दहा हजार रुपये डिमांड करून आली पोट्टी.
हा, तर मग
का दहा हजार रुपये करतो का तिला रोकडा?
कमायला लागलो का म्हणा, मी जॉबवर लागलो का? आ
हा, तिला का एखादी दहा देऊन बी दिले आता सावध पन्नासची डिमांड करत किती हरवची डिमांड वाढवून ते म्हणून पाहिजेच पाहिजे.
हम्म. हा, हम्म. पाहिजे नच पाहिजे. मग बहिणीची हाऊस कोणी पूर्ण करायची? भावानी.
हा, अरे वा,
कारण की बाप तर आहे नाही.
कारण की बहिणीची हाऊस वर्षातून एकच वेळा करते, ते डिमांड असते राखीलाच.
भाऊबीजला काय येणार आहे?
भाऊ बीजला तू मागायचं तिला.
ते निघतो इथून पहिल्या फुर्सतमध्ये आनंद.
काय ग, तू काय देशील मग त्याला?
दिला मी ना भाऊबीजचा गिफ्ट आजच दिला मग.
बाय.
तुम्हाला दाखवते मी आरतीने काय काय दिलं. मागच्या ब्लॉगमध्ये तर बघितलंच असेल तुम्ही ना.
तरी खूप दिवस दिले यावेळेस राखीले पैसा अत्तीला दिले तुझ्या वेळेस राखी.
हम्म?
अगदी बघ राहील.
तरी भरपूर पैसे दिले आरचीला आरतीमध्ये, तीन हजार रुपये टाकले. आणि हा किचन दिला. हा बघा कसं वाटते हा किचन. नवीन गाडी आणि नवीन किचन, दोघं बहीण भावाची फोटो. हे बघा, असं असं किचन आहे. आरचीने दिली तुम्हाला तर दाखवलंच, कप पण दाखवलेला आहे. तर चला आता आता आरचीला साडी घेऊन द्यायची, कधी होते तर घेणं. आता तर नाही, पुढच्या आठवड्यात वगैरे बघू. आणि संडे तेच तर म्हणत आहे मी.